हे बघा, धारावी बचाव आंदोलनाची भूमिका अगदी स्पष्ट आहे. धारावी बचाव आंदोलन ह्या सर्व राजकीय पक्षांचं मिळून आंदोलन झालेलं आहे आणि धारावीतल्या मूळ माणसाचं प्रतिनिधित्व करण्याचं काम हे धारावी बचाव आंदोलन करतंय आणि हे दोन वेळा म्हणजे संसदीय मार्गाने सुद्धा आम्ही सिद्ध केलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अदानीच्या विरोधात लोकांनी मतदान केलं, केंद्र सरकारच्या विरोधात मतदान केलं आणि त्या ठिकाणी अनिल देसाई निवडून आले. विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा इतरत्र काय झालं असेल, परंतु धारावीमध्ये पुन्हा एकदा धारावीतल्या लोकांनी अदानीच्या विरोधात आणि या सरकारच्या विरोधात पद्धतशीरपणे संसदीय मार्गाने आपलं मत व्यक्त केलेलं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की धारावीच्या संदर्भातला निर्णय योग्य व्हावा. आमचा विकासाला विरोध नाही, विकास झालाच पाहिजे, आम्ही फार कठीण अवस्थेत राहतोय, परंतु विकासाच्या नावाखाली धारावीतल्या मूळ माणसाला धारावीच्या बाहेर घालवायचं, त्याला अपात्र करायचं आणि धारावीच्या बाहेर कुठेतरी लांब फेकून द्यायचं, कल्याण, भिवंडी, इकडे विरार, या जिथे एम एम आर डीची हद्द विरारपर्यंत आहे, इकडे कर्जतपर्यंत आहे, अशा ठिकाणी धारावीतल्या माणसाला फेकून द्यायचं आणि धारावीतली जास्तीत जास्त जागा ही अदानीच्या घशात घालायची, हे सरकारनं ठरवलेलं असल्यामुळं धारावीतले आम्ही सर्व मंडळी पुन्हा एकदा जागृत झालेलो आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये परत एकदा धारावीकरांचा प्रचंड मोठा एल्गार तुम्हाला धारावीच्या रस्त्यावर बघायला मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण आता आमच्यासोबत अनिल देसाई खासदार आहेत, आता ज्योतिताई गायकवाड आमच्या हक्काच्या आमदार म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांना निवडून दिलेलं आहे. शिवाय सर्व राजकीय पक्षाची मंडळी जरी वेगवेगळ्या मताची असली तरी सुद्धा धारावी बचाव आंदोलनामध्ये आम्ही सगळे एक आहोत, आमच्यात कुठल्याही प्रकारचे मतभेद नाहीत आणि आम्ही सगळेजण पुन्हा एकदा नव्याने पंचवीस ते तीस हजार लोकांचा येणाऱ्या काही काळामध्ये आम्ही एल्गार निर्माण करतोय आणि परत एकदा या धारावी बचाव आंदोलनाला एक वेगळ्या प्रकारची दिशा देऊन या ठिकाणी हे आंदोलन अधिकाधिक तीव्र कसं होईल, अदानीला सरकारला आमच्या मागण्याची दखल कशी घ्यावी लागेल या दृष्टीने आम्ही जोरदार प्रयत्न करतोय. आज ही बैठक निवडणूक झाल्यानंतर आम्ही जरा उशीर झालेला आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये बैठक आम्ही शनिवारी परत सात ते दहा समन्वयकांची बैठक आम्ही घेतोय आणि त्याच्यानंतर आमचे साठ ते सत्तर समन्वयक आहेत त्यांची सुद्धा बैठक येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये आम्ही घेणार आणि धारावी बचाव आंदोलनाला जबरदस्त असा उठाव, धारावीकरांचा प्रचंड मोठा उठाव आम्ही धारावीमध्ये निर्माण करतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये ही परिस्थिती ज्यावेळेला निर्माण होईल त्यावेळेला सरकारला वाकावं लागेल, अदानीला झुकावं लागेल आणि धारावीकरांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यावं लागेल. एवढे आम्ही सगळे लोक एकत्र आहोत आणि भविष्यात सुद्धा एकत्र राहणार आहोत.
धारावी बचाव आंदोलनाच्या माध्यमातून आमची एकच मागणी आहे की धारावीमध्ये राहणाऱ्यांना जे दुकान आहे त्यांना दुकान मिळालं पाहिजे, ज्यांचं घर आहे त्यांना घर मिळालं पाहिजे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, धारावीमध्ये जितके लोक रहिवासी राहतात त्यांना धारावीमध्येच घर मिळालं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
मग आता जो सर्वे झाला आहे तरी पण तुम्ही परत आंदोलनाच्या माध्यमातून काय आंदोलन मोठं करणार आहात की काय?
धारावी बचाव आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही आंदोलन तीव्र करणार आहोत, कारण का धारावीमध्ये जो सर्वे चालला आहे तो मा आमच्या माहितीप्रमाणे जबरदस्तीने करतायत. दंडुकेशाही, पोलीस प्रशासन आणि जे काय कायदा सुव्यवस्था जे आहे ते सर्व हातात घेऊन हा काय हा सर्वे राबवला जातो आहे. त्याच्यामुळे रहिवासी कुठेतरी दबावाखाली सर्वे करून घेत आहेत, त्यांना मनमोकळीने हा सर्वे होत नाही हे पण लक्षात ठेवा. कारण का सर्वे करत असताना त्या ठिकाणी असं सांगण्यात येतं की तुम्हाला एका एक ह्या ठिकाणी जे घर आहे त्या ते घर तर दिलं जाईल, पण तुमच्या माळ्यावर जे दोन रूम आहेत ते पण दिले जातील असं त्यांना आश्वासन दिलं जातं. आणि दुसरी गोष्ट हे पण सांगितलं जातं की जर तुम्ही सर्वे करून घेतला नाही तर तुम्हाला धारावीच्या बाहेर फेकलं जाईल आणि धारावी पुन्हा तुमचा सर्वे केला जाणार नाही याची ते लोक त्या माहिती देत आहेत आणि त्याच्यामुळे लोक घाबरून दबावाखाली सर्वे करत आहेत.
आंदोलनाच्या समितीमध्ये आपण आहे आहात, आपला धारावीच्या विकासाला विरोध आहे का?
धारावीच्या डेव्हलपमेंटला विरोध नाही, विकास झाला पाहिजे, पण तो धारावीकरांसाठी झाला पाहिजे, धारावीतला प्रत्येक व्यक्तीसाठी झाला पाहिजे, प्रत्येक दुकानदारासाठी झाला पाहिजे, प्रत्येक राहणाऱ्यासाठी झाला पाहिजे. जर तो राहणारा उठला उठून जर तुम्ही आम्हाला मिठागरामध्ये पाठवणार असाल किंवा गोवंडीला पाठवणार असाल तर तो आम्हाला मान्य नाही. हा विकास शंभर टक्के झाला पाहिजे. विकासाच्या विरुद्ध कुठलीही पार्टी तो कुठलाही नागरिक नाही. आम्हाला दाखवून दिलंय जनतेने की आम्हाला विकास हवा आहे, पण तो काँग्रेस आणि शिवसेना जे बनते, जे पार्टी म्हणते किंवा जो धारावी बचाव आंदोलन म्हणताय किंवा धारावीतल्या लोकांना धारावीत राहिलं गेलं पाहिजे. जर का असं ठरलं नसतं तर धारावीचा एक आमदार किंवा एक खासदार निवडून आला नसता. कारण की लोकांना धारावीचा विकास पाहिजे, तो त्यांचं म्हणणं ऐकणाऱ्या लोकांसाठी पाहिजे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून तुम्ही सुद्धा यामध्ये सामील आहात, काय असेल तुमचा विरोध?
आमचा यासाठी विरोध आहे अदानींना की कोणत्याही प्रकारचा ब्ल्यू प्रिंट काढला नाही, कोणत्याही प्रकारची माहिती धारावीच्या सामान्य नागरिकांना दिलेली नाही.
ओ मालिक साहब,
त्यांनी अंधारात ठेवून ही फसवणूक करत आहे आणि आम्ही लढणार.
नया नाटक चालू है, कल अस्सी अस्सी फुट का दो घर को एक घर,
बघा, ज्यावेळेस देश आझाद झाला त्यावेळेस काय अंग्रेज होते, त्यावेळेस कोणतं सरकार नव्हतं, तरी पण देश आझाद झाला ना, लढले ना.
अस्सी फुट तक का घर जिसका होएगा ना, तो दो घर वालों का अस्सी अस्सी फुट का एक ही घर मिलेगा.
आता भले सरकार त्यांची असली म्हणून काय झालं, पण आम्ही पण आम्ही धारावी आझाद करणार, कारण की आम्हाला हे अदानी हा अंधारात ठेवून जो प्रकल्प राबवत आहे ते खूप चुकीच्या पद्धतीने राबवत आहे.
वो तुम लोग जानो, लड़ो लड़ो. ये कल हुआ मस्जिद हर सेक्टर में जो है, कितना मस्जिद है अपने उधर है ना, तो हर उसमें सिर्फ एक एक सेक्टर में एक एक मस्जिद रहेगा.
आपण एक छोटी पण एस आर एची जे सोसायटी बनते त्यामध्ये आपण बघतो की शंभर दोनशे जे झोपडपट्टी धारक असतात त्यांची एक मिटिंग घेतात घेतली जाते.
सिक्सटी सेवन को भूल जाओ, ये मंदिर भी इसी हिसाब से होएगा. हाँ,
त्या मिटिंगमध्ये असं ठरलं जातं की चीफ प्रमोटर बनला जातो. चीफ प्रमोटर बनल्यानंतर तिथे सेक्रेटरी बनतात, कारण ते ते तिथं ते झोपडपट्टीतले टेनंट्स असतात त्यामध्ये बनणारे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते बिल्डर लावतात, ते जिथे स्लम असते, जिथे झोपडपट्टी असते तिथेच इमारत तयार केली जाते. ते सा झोपडपट्टी शेवटच्या झोपडपट्टी धारकाच्या सहमतीने बनलं जातं.
दो घर को एक घर करके देंगे, दूसरा अस्सी वाला क्या करेगा?
पण हे इथे काहीच नाही तसं. ही तर हिटलरशाही झाली, ही दादागिरी झाली. हे कुठेतरी थांबलं पाहिजे ना. आम्ही लढणार या हुकुमशाहीच्या विरोधात आणि जिंकणार.
एक का दो घर.